केंद्र सरकारनं दोन हजार सत्तावीस पर्यंत देशाला कुष्ठरोगमुक्त करण्याचं लक्ष ठेवलं आहे. या दिशेनं कोल्हापूर जिल्हा प्रशासनानंही मोठी पावलं उचलली आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी माझं कोल्हापूर कुष्ठरोगमुक्त कोल्हापूर ही मोहीम प्राधान्यानं राबवण्याचे आदेश दिले आहेत. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज विशेष आढावा बैठक पार पडली. या बैठकीत केंद्र शासनाच्या सूचनेनुसार सन दोन हजार सत्तावीस पर्यंत कुष्ठरोग पूर्णपणे निर्मूलन करण्याच्या उद्दिष्टावर चर्चा करण्यात आली. माझं कोल्हापूर कुष्ठरोगमुक्त कोल्हापूर ही मोहीम केवळ नावापुरती नसून ती लोकांच्या सहभागातून यशस्वी व्हावी, त्यासाठी आरोग्य विभागानं सर्वतोपरी प्रयत्न करावेत आणि प्रत्येक गावात प्रत्येक घरात पोहोचून सर्वेक्षण करावं, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. येत्या सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीत जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेतून एकही घर सर्वेक्षणापासून सुटू नये, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. येडगे यांनी सांगितलं की जिल्ह्यात या कामासाठी तब्बल दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी टीम्स कार्यरत राहणार आहेत. प्रत्येक टीममध्ये दोन सदस्य असतील आणि त्यांचं ओळखपत्र आरोग्य विभागाकडून दिलं जाईल. संशयित रुग्णांनी अजिबात घाबरू नये, उपचार पूर्णपणे उपलब्ध आहेत आणि या मोहिमेचा उद्देश समाजातून कुष्ठरोगावरील भीती आणि गैरसमज दूर करावा, असा संदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. बैठकीदरम्यान कुष्ठरोग आरोग्य सेवेच्या सहाय्यक संचालक डॉक्टर हेमलता पालेकर यांनी जिल्ह्यातील कुष्ठरोग स्थितीचा आढावा सादर केला. या बैठकीला माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, डीएनटी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शोभा भोई, पर्यवेक्षीय नागरी कुष्ठरोग पथकाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव शिंदे तसंच सी पी आर रुग्णालयाच्या बाह्यसंपर्क अधिकारी डॉक्टर रेश्मा पाटील यांच्यासह संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कुष्ठरोगमुक्त कोल्हापूर हे आपलं सामूहिक स्वप्न आहे, त्यासाठी प्रत्येकानं पुढाकार घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे.